नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून पौष्टिक बहुगुणी तगार वापरून लाडू करणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये तीन वाटी साखर घेत आहे. आता त्यामध्ये एक वाटी पाणी टाकत आहे. तीन वाटी साखर आणि एक वाटी पाणी हे आपलं तगार करण्याचं प्रमाण अगदी योग्य प्रमाण आहे. साखर पूर्णपणे विरघळेल तोपर्यंत हलवत राहायचे आहे आणि गॅस हा मीडियम स्केलवर ठेवायचा आहे. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता साखरेमध्ये जी मळी असते ती निघून जाण्यासाठी त्यामध्ये एक चमचा दूध टाकून घेतलेले आहे आणि एक दोन मिनटं तसेच राहू द्यायचे. पाकाला अजिबात हलवायचं नाही, म्हणजे साखरेची मळी ही आपोआप वरती येते. तुम्ही बघू शकता साखरेच्या वर कशी मळी आली आहे. आता ती एका चमच्याच्या साहाय्याने आपण अल्लात काढून घेणार आहोत. पहा, पाक आपला अगदी स्वच्छ झाला आहे. आता एक दोन मिनिटांनी आपण चेक करूया पाक आपला एक तारी पाक तयार झालेला आहे का. तगार आपली एकदम मऊ होण्यासाठी त्यामध्ये आपण एक चम्मच साजूक तूप टाकत आहोत. ह्याला कोणी तगार म्हणतात तर कोणी साखरेचा बुरा देखील म्हणते. तूप टाकल्यानंतर आपण त्याला हलवून घेणार आहोत. आता पाकाला सगळ्याच साईडनी बुडबुडे येत आहेत. पाक आपण आता चेक करून घेणार आहोत. बघा, एक तारेची चाचणी आपली जवळपास तयार झालेली आहे. गॅस मंद करून आपण पुन्हा एकदा साखरेचा पाक चेक करणार आहोत. पाक चांगला आपला घट्ट झाला आहे, तार अजिबात तुटत नाही आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि पाकाला आपण सारखे ढवळत राहणार आहोत, कारण की एकदा पाक थंड झाला की त्यामध्ये साखरेचे खडे तयार होतील, म्हणून सारखा पाक हा सारखा हलवत असायचा आहे जोपर्यंत आपली तगार तयार होत नाही तोपर्यंत. कमीत कमी एक पाच मिनटं तरी आपल्याला साखरेचा पाक हा सारखा हलवत राहावा लागणार आहे. तुम्ही पाहू शकता एक ते दोन तीन मिनिटांनंतर आपला साखरेचा पाक हा अगदी घट्ट झालेला आहे.
पहा, साखरेचा पाक हा अगदी घट्ट झालेला आहे. अजून मिनिटभर आपल्याला ह्याला हलवत राहावे लागणार आहे. यामध्ये हलवण्याचीच क्रिया ही जास्त मेहनतीची आहे. सारखे हलवत राहिल्यानेच आपली तगार ही छान शुभ पांढरी शुभ्र आणि अगदी मोकळी मोकळी रवाळ तयार होते. तुम्ही बघू शकता तगार आपली तयार झाली आहे. अगदी पांढरी शुभ्र आणि रवाळ अशी तयार झाली आहे. आणि चेक करून घ्या की तगार आपली गार झाली आहे की नाही, नाहीतर पुन्हा त्यामध्ये खडे तयार होतात. बघा किती छान मस्त अगदी रवाळ तगार तयार झालेली आहे. ही तगार आपण लाडूसाठी, पेढ्यासाठी, कशाहीसाठी वापरू शकतो. त्यामुळे लाडू अगदी दाणेदार तयार होतो. तगार आपली तयार झाली आहे. आता लाडवासाठी आणखी काय काय लागते ते पाहूया. त्यासाठी आपण परातीमध्ये अडीच वाटी गव्हाचं पीठ घेतले. त्यामध्ये एक वाटी रवा टाकून घेतला आहे. एक वाटी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. सगळे पीठ मिक्स केल्यानंतर आपण त्यामध्ये पाच टेबलस्पून साजूक तूप गरम करून टाकून घेतलेले आहे. गरम तूप टाकल्यानंतर पीठ आपण अगदी चमच्याच्या साहाय्यानेच मिक्स करून घेऊया. थोडे गार झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने पीठ छान मिक्स करून घेऊयात, म्हणजे तूप सगळ्या पिठाला हे लागले जाईल. छान मिक्स करून झाल्यानंतर पीठ असे मुठीत घेऊन दाबून बघायचे. छान गोळा तयार झाला तर समजायचे की आपण टाकलेले मोहन हे अगदी अचूक प्रमाणात आहे. आता थोडे थोडे पाणी टाकून पिठाचा आपण एक छान घट्ट गोळा तयार करून घेऊया. पीठ आपले छान मळून तयार झाले आहे. आता त्याला थोडेसे तूप लावून परत थोडेसे मळून घेऊया. पीठ आपले तयार झाले आहे. आता एक दहा मिनटं त्याला तसेच मुरत ठेवूया. पीठ आपलं मुरतंय तोपर्यंत तुपामध्ये काजू बदाम छान भाजून घेऊया. लाडूत टाकण्यासाठी एक पंधरा वीस खजूर घेतले आहेत, त्याचा बिया काढून घेतलेल्या आहेत. ते देखील आपण एक पाच सहा सेकंद तुपामध्ये वरच्यावर भाजून घेऊया. आता चार पाच वेलची आणि बडीशेप ही देखील भाजून घेऊया. ह्या लाडूमध्ये बडीशेपची चव ही अतिशय छान लागते.
चला तर मग आपले पीठ देखील छान तयार झाले आहे. आता या पिठाच्या छोट्या छोट्या मुठ्या वळून घेऊ. तुम्ही पुऱ्या देखील त्याच्या करू शकतात. जसे योग्य वाटेल तसे आकार आपण देऊ शकतो. सगळ्या मुठ्या आपल्या तयार झाले आहे. आता मीडियम हीटवर आपण त्या छानपैकी तळून घेऊया. हे मुठिया लो टू मीडियम हीटवरच छान तळल्या जातात, तरच त्या आतपर्यंत शिजल्या जातात आणि लालसर रंग येईपर्यंत त्या तळून घेतलेल्या आहेत. चला तर सगळ्याच मुठ्या तळून झाल्या आहेत. काहींना मी मध्ये होल पाडून तळून घेतलेले आहेत, म्हणजे त्या आतपर्यंत शिजल्या जातील. आता ह्या गार झालेल्या आहेत, त्यांचे बारीक बारीक तुकडे करून त्यांची मिक्सरमध्ये छान पावडर करून घेऊया. छान मिक्सरमध्ये वाटून झाल्यानंतर त्यांना तांदळाच्या चाळणीने चाळून घेतले आहे, म्हणजे जे जाड जाड कण असतील ते बाजूला राहून आपण पुन्हा एकदा मिक्सरने ते बारीक करून घेऊया. छान सगळे आपले वाटून झाले आहे. आता लाडवाला आणखीनच छान चव येण्यासाठी मी डाळ्या किंवा डाळवं घेतलेले आहे, ते देखील मिक्सरमध्ये वाटून घेत आहे. डाळ्याचं पीठ मी एक चम्मच साजूक तूप टाकून त्यामध्ये छानपैकी भाजून घेत आहे. भाजलेल्या डाळ्यांचं पीठ सगळ्या पिठांबरोबर एकत्र करून मिक्स करून घेते आहे. आता त्यामध्ये भाजलेली वेलची आणि बडीशोप याची पूड देखील मिक्स करून घेत आहे. खजूर देखील मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे, पण ते सहजपणे बारीक होत नाही. त्यासाठी आपण केलेल्या मुठियाचे बारीक बारीक तुकडे त्यामध्ये टाकून ते बारीक केले आहे, म्हणजे ते सहजपणे बारीक होतात आणि ते पिठामध्ये मिक्स करून घेत आहे. तसेच काजू आणि बदाम हे देखील जाडसर वाटून बारीक करून घेतले आहे, ते सुद्धा पिठामध्ये मिक्स केले आहे.
आता हे सगळे मिळून आपले अडीच वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी बेसन, एक वाटी रवा आणि अर्धी वाटी डाळवं असे सगळे मिळून आपले पाच वाटी पीठ तयार झाले आहे. तर त्यासाठी आपल्याला अडीच वाटी तगार लागणार आहे. तर त्या पिठामध्ये मी अडीच वाटी तगार टाकत आहे आणि हे गोडासाठी अगदी योग्य प्रमाण आहे. पीठ आपले छान तयार झाले आहे. आता त्यामध्ये थोडे जायफळ देखील किसून टाकते आहे की ज्याने पिठाची चव अगदीच छान येते. लाडवांना खूपच छान वास देखील येतो आणि चव देखील छान होते. चला तर पीठ छानपैकी मिक्स करून झाले आहे. पीठ जरी कोरडे दिसत असले तरी लाडू आपला छान वळला जातो आणि कोरडा कोरडा देखील वाटत नाही. चला तर मग आपले लाडू छानपैकी तयार झालेले आहेत. बघा, बडीशेपमुळे ह्या लाडवांची चवही फारच छान लागते. हे लाडू चवीला अतिशय छान झाले आहे. नक्की करून बघा. तुम्हाला देखील या लाडूची चव आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.